महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं लाईव्ह सध्या मी मगाशी बघितलं महाराजांनी सांगितलं गेल्या तीस वर्षापासून मी समाज प्रबोधन करत आलो आहे जे आहे ते मी खरं बोलत आलेलो आहे आणि खरंच बाबा महाराजांचा खूप संघर्ष आहे जे काही बोलले महाराज ते खरंच बोलले आणि प्रत्येकाच्या हिताचं चा, प्रत्येकाचं चा चांगलं होण्यासाठीच महाराज बोलले होते जे पाच वर्ष अगोदर जे महाराज बोलले होते ते आता सध्या होतोय म्हणजे महाराज जे बोलत आहेत ते खोटा आहे का काही गेल्या तीस वर्षापासून महाराजांनी सांगितलं मी तीस वर्षापासून मला सारखा त्रास देत मला सगळे ट्रोलच करत आले मला शिव्या देत आले जाऊ द्या मला शिव्या देईना का मला त्रास होईना काय व्हायचं तर होईल कारण मी विचार करतोय हे समाजाच्या हिताचा आहे समाज वाईट मार्गाला जाऊ नये मी याचा विचार करतोय मला काय ट्रोल करायचा असेल मला काय त्रास द्यायचा असेल तर द्या महाराज मगाशी कीर्तनामध्ये असं बोलले पण याच्याही पुढचं एक वाक्य महाराजांनी सांगितलं बाबा मलाच त्रास दिला मला शिव्या दिल्या हे इथपर्यंत ठूक होतं पण आता माझ्या कुटुंबापर्यंत माझ्या घरापर्यंत माझ्या मुलीपर्यंत हा त्रास होतोय माझ्या मुलीपर्यंत हा ट्रोल होतोय हे काही मला सहन होणार नाही म्हणून आता ताज मगाशी महाराजांनी सांगितलं कि एक दोन दिवसामध्ये मा दिवसा मी निर्णय घेणार आहे तीस वर्षापासून ज्ञानोबाऱ्यांची सेवा करत आलेलो आहे कीर्तनाच्या माध्यमामधून मी खरं बोलत आलेलो आहे असा जर मला त्रास होत राहिला तर मी दोन तीन दिवसामध्ये निर्णय घेणार आहे इथून पुढं मी एकही कीर्तन करणार नाही फेटा आणि उपरणे मी माझं गुंडाळून ठेवणार आहे महाराज मगाशी बोलले एक दुःख वाटते बाबा समाजाचं हित बघणारा माणूस समाज वाईट मार्गाला लागू नये म्हणून लोकांच्या शिव्या खाणारा लोकांचा त्रास सहन करणारा माणूस या माणसाची आज तुम्हाला आम्हाला या समाजाला प्रत्येकाला गरज आहे आणि हा जर माणूस आता कीर्तन जर बंद करत असल तर खूप जरा दुःखाची गोष्ट आहे एक सांगायचं कारण एवढंच आहे की महाराजांना काही ट्रोल करू नका जे काही महाराज बोलतात ते खरंच बोलतात खोट का हे महाराजांनी बोलले नाही आता तुम्ही म्हणताय की लोकांना सांगितलं की एवढं लग्न काय करायचं एवढ्या मोठ्यामध्ये काय गरज आहे करायची आणि महाराजांनी तर साखर पुढाच एवढा मोठा केला ऐका गरीबासाठी हा संदेश होता उग कर्ज काढून कर्ज घेऊन त्याच्या पाठीमागं व्याज देऊन कशाला एवढे मोठे मोठे लग्न करत आहे हा एका गरीबासाठी सामान्य घरातल्यांसाठी एका शेतकऱ्यासाठी हा संदेश होता माणसाचं गणित असं झालेलं आहे बघा सगळं दोन तासाचं कीर्तन कधीच बघणार नाही चुकीचं बोललेली क्लिप दिसली तेवढी काढणार टाकून देणार हे ठरलेलं पॅटर्न असतो बघा हे लक्षात ठेवा पाठीमागचा संदर्भ पुढचा संदर्भ हा काही घेणं देणं नसतंय जेवढं बोलले तेवढी क्लिप काढायची आणि मीडियावरती सोडून द्यायची असं नाही दादा पाठीमागं काय बोलले पुढं काय बोलताय याचा अगोदर अगोदर माणसानं संदर्भ घेतला पाहिजे आणि हे बघितलं पाहिजे थोडस असं वाटतंय प्रत्येकाला महाराजांनी कीर्तन सोडावे नाहीत आणि मलाही असं वाटतंय की महाराजांनी कीर्तन सोडावे नाही कारण त्यांची समाजाला गरज आहे मौलिक ज्ञानोबाच्या चरणी एवढंच मागणं मागणार आहे की बाबांनी जी आतापर्यंत तीस वर्ष ही सेवा करत बाबा आलेले आहेत ना ती महाराजांनी अशी सेवा पुढेही चालू राहून देवी हीच विश्वमौलिक ज्ञानोबाऱ्यांच्या चरणी मागणं मागतो कुठल्या प्रकारचा महाराजांना ट्रोल करू नका आठल आपल्याला जर ट्रोलच करायचं आहे बाबा वाटलं तुम्ही खोटं वाटत असेल तर त्यांना समोर जाऊन भेटा त्यांचं विचारा नेमकं तुमची स्टेटमेंट काय होती तुम्ही कीर्तनामध्ये काय बोलताय तुम्ही हे का केलंय हे वाक्य लक्षात ठेवा म्हणजे संदेश महाराज दिला ना तो गरिबांसाठी तो संदेश दिलेला होता त्यांच्या कुटुंबापर्यंत त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या मुलीपर्यंत तो ट्रोल तुम्ही काही करू नका त्यांना त्रास काही देऊ नका कारण महाराजांनी सांगितला मला काही याच्या पुढे काही त्रास सहन होणार नाही म्हणून मी उद्या नाही तर परवा दोन तीन दिवसामध्ये मी माझं खेटा आणि उपरणे गुंडाळणार आहे असं जर वाटत असं महाराजांचे कीर्तन चालू राहावे तर ज्ञानोबाऱ्यांना तुम्ही आपण सर्वांनी प्रतिज्ञा करायची आणि माणूस मोठा व्हायला ना बाबा तर प्रत्येकाला त्रास देणारे असतात मलाही एक सहा महिन्या अगोदर मलाही खूप त्रास झाला मलाही खूप ट्रोल केला प्रत्येकजण त्रास देतच असते माणूस कुठं तरी मोठा व्हायला बाबा तर त्याला खाली ओढण्याचं काम जर कोण करत असेल ना ते आपलेच असतात हे लक्षात असू द्या माणूस मोठा व्हायला की माणसं त्याला त्रास देतात म्हणजे देतात बरोबर आहे पण असा काही त्रास देऊ नका अगोदर पाठीमागचं पुढचं काय असेल ते अगोदर पूर्ण बॅकग्राऊंड बघावं आणि मग नंतर ट्रोल करावा असं काही महाराजांना ट्रोल करू नका मी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आणि वाल्याला एक नम्रतेची विनंती आहे की असं वाईट काही टाकू नका जेवढी काढलेली क्लिप आहे तेवढी काही टाकू नका पूर्ण मागचं पुढचं अगोदर बघा आणि मग नंतर टाका तेवढं जेवढं नाही तेवढं आ... जे जे काही वाईट बोलले तेवढं क्लिप काढायची आणि टाकून द्यायची असं काही करू नका म्हणजे महाराजांच्याच एका वाक्यामधून महाराज उगच नाहीत म्हणत कॅमेरे काढा हे करा हे फक्त याच्यामुळंच म्हणतात बाकी काही नाही बघा पण असं काही करू नका एवढी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे तुम्ही सर्वांना केलेलं कार्यक्रमाचं निवेदन आहे तरी सुद्धा नितीन महाराज असतील तुम्ही सर्व मंडळी अं काळे कॉलनी मधील मंडळी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो